श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे gurupushyamurt योग आणि आज आहे शाकंभरी पौर्णिमा. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही एखादी वस्तू खरेदी करून घेऊन यायची असेल gurupushyamurt योगामध्ये, तर आज सकाळी साडेआठ वाजल्यापासूनचा मुहूर्त आहे, तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. तर त्यामुळे तुम्ही सोनं चांदी जर खरेदी करायचं असेल तर या योगामध्ये तुम्ही आवर्जून खरेदी करा, कारण असं म्हणतात की योगा या योगामध्ये खरेदी केलेलं सोनं चांदी हे आपल्याला कधीच मोडायची आपल्यावरती वेळ येत नाही. त्या सोन्या चांदीमध्ये नेहमी वाढ होत जाते. तर त्यामुळे हा जो योग आहे हातातून जाऊन देऊ नका, कणभर तरी सोनं किंवा चांदी आवर्जून खरेदी करा. त्यानंतर बघा, आज आहे पौर्णिमा. तर आपल्याला आज घरामध्ये आपल्या घरातून एक वस्तू बाहेर फेकायची आहे. कशासाठी? तर बघा, आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, संकट आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, तर ते दूर जर आपल्याला करायचे असेल तर आजचा हा प्रभावी उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर नक्कीच आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी खूप मदत होते आणि आपल्या घराची, मुलांची, आपल्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. कारण ज्यावेळेस या नकारात्मक शक्ती घरात असतात त्यावेळेस आपल्या प्र घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. तर त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला आज करायच्याच आहे. आता आपल्याला काय उपाय करायचा आहे याबद्दलची माहिती घेऊया आणि घरामध्ये काही महत्त्वाची कामं आज करायची आहे तर त्याबद्दलचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे. तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून तुम्ही सर्वांनी आज बघून घ्या. तर बघा, उपाय काय करायचा आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. या उपायासाठी आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी आणि थोडंसं खडेमीठ लागणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे जे खडेमीठ आणि पिवळी मोहरी आहे ते आपल्याला हातामध्ये ठेवायचे आहे. हातामध्ये ठेवल्यानंतर संपूर्ण घरभर आपल्याला ही जी पिवळी मोहरी आहे आणि खडेमीठ जे आहे तर ते फिरवायचं आहे आणि फिरवल्यानंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा आहे. घरातून बाहेर यायचं आहे आणि घरातून बाहेर आल्यानंतर एखाद्या झाडाखाली म्हणा, चौकामध्ये म्हणा किंवा रोडच्या कडेला म्हणा, जिथे कोणाचा हात पाय वगैरे पडणार नाही तिथे तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकून द्यायच्या आहेत. आणि म्हणायचं आहे की माझ्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहे, माझ्या घरातले जे काही दोष, अडचणी, करणी बाधा, इडापिडा आहे तर त्या सर्व दूर झालेल्या आहे, मी त्या इथे सोडून जात आहे, अशा प्रकारची भावना ठेवून आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. तर नक्की हा जो उपाय तुम्ही करून बघा, या उपायाचा तुम्हाला छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष, नकारात्मक शक्ती दूर होऊन आपल्या घराची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. हा उपाय कधी करायचा तर संध्याकाळी तुम्ही पाच नंतर कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता बघा, सुतक पिरियड्स वगैरे असेल तर हा उपाय करू नका, इतर कोणत्याही दिवशी तुम्ही केला तरीही चालेल. जर तुमचं सुतक पिरियड संपलं तर नंतर सुद्धा तुम्ही एखाद्या शनिवारी हा जो उपाय तो करू शकता. तर नक्की करून बघा, या उपायाचा छान अनुभव तुम्हाला येईल. घरातील दोष, नकारात्मक शक्ती, करणे बाधा, वाईट बाधा दूर होण्यासाठी मदत होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा जर काही अडचणी असतील तर त्या अडचणीसुद्धा दूर होतील. श्री स्वामी समर्थ.